नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
ज्या नेत्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला ते राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष, या भागाचे शिक्षण महर्षी आणि ज्येष्ठ नेते आदरणीय व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, माझे सहकारी मित्र मुखेड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार अविनाशरावजी घाटे साहेब, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माझे सहकारी मोहनरावजी हंबर्डे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाचे सरचिटणीस वसंतरावजी सुगावे, अपंग सेलचे महाराष्ट्राचे प्रमुख आणि आपल्या या भागाचे भूमिपुत्र रामदासजी पाटील सुलतानकर, जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी, कालच गोजेगावकर साहेबांच्या सोबत ज्यांची नांदेड उत्तरचे अध्यक्ष म्हणून निवड झाली ते जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर, महानगराचे अध्यक्ष आणि माजी विरोधी पक्षनेते जीवनराव पाटील घोगरे, नांदेड जिल्ह्याचं एक तरुण नेतृत्व आणि शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख माधवरावजी पावडे, प्रदेशचे दुसरे सचिव डॉक्टर उत्तमरावजी सोनकांबळे, सर्वांचं एक सर्वांचे एक आवडते मित्र आणि सतत चर्चेमध्ये राहणारे आमचे सहकारी बिलोलीचे माजी सभापती अशोकरावजी पाटील मुगावकर, महिला विभागाच्या अध्यक्षा आमच्या भगिनी सुनंदाताई जोगदंड, महानगराच्या अध्यक्षा सुरेखाताई पाटील, युवतीच्या अध्यक्षा रोहिणी कुलकर्णी आणि मराठेताई, राष्ट्रवादीचे प्रदेशाचे सरचिटणीस युवक शाखेचे कन्याजी कदम, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती अनिकेत पाटील राजूरकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पंकज देशमुख करटखेडकर, आमचे ज्येष्ठ सहकारी हनुमंतराव मामा वाडीकर, युवक राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संभाजीराव मुकणर, मुखेडचे माजी नगराध्यक्ष गणपतरावजी गायकवाड, मुखेडचे अध्यक्ष बाबुरावजी कदम, देगलूरचे अध्यक्ष राहुल देसाई, देगलूरचे शहर अध्यक्ष देवेंद्रजी मोतेवार, संतोषजी थडके, आमचे सहकारी अशोकजी कांबळे, महादेवराव दापकेकर, तुळशीराम कांबळे, धीरज पाटील झरीकर, जाधव साहेब भाटापूरकर, आमचे कंधारहून मुद्दाम या प्रीतम गव्हाणे, सुभाष अण्णा बोधने यांनी आता आपल्या सर्वांच्या साक्षीनं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, ते माझे सहकारी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शिवराज पाटील माळेगावकर, ज्येष्ठ पत्रकार माझे मित्र प्रल्हादरावजी उमाटे, मार्केटचे दुसरे संचालक रमेश पाटील, सुरेश सावकार पंदिलवार, आमचे सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष बाळासाहेब सोनकांबळे, युवा शाखेचे आमचे प्रमुख बालाजीराव शिंदे, मरखेलचे सरपंच संदीप पाटील, मुक्रमाबादचे सरपंच बालाजीराव बोधने, आमचे राष्ट्रवादीचे पदाधिकारी गंगाधररावजी भांगे, ज्येष्ठ आमचे बाळासाहेब कावळगावकर, दुसरे माझे सहकारी प्रकाशराव पुंडगिरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती यादवराव फिरंगे, नगरपालिकेचे माजी सभापती बाळू काबदे, आमचे तरुण सहकारी दिगंबरराव कौरवा, मोईनभाई कुरेशी, चेतन गिरडे, महादेवराव इंगळे, बालाजीराव भूतनरे, येडगीचे माजी सरपंच गजानन बरसमुवार, वसंत पाटील वडगावकर, शिवराज पाटील हळदेकर, निशिकांत पाटील यांनी या सगळ्या कार्यक्रमाची आयोजनाची आणि संयोजनाची जबाबदारी पार पाडली, ते आमचे तरुण सहकारी बबनराव पाटील गोजेगावकर, यांच्याकडे संचलनाची जबाबदारी आहे, ते आमचे सहकारी श्री ठाणेकर. कोणाच्या नावाचा उल्लेख करायचा राहिला असेल ते सर्व मान्यवर मंडळी, ज्यांनी ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला ते सर्व मान्यवर, गोजेगावकर साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व या भागातील प्रतिष्ठित पत्रकार मित्र आणि तरुण मित्रांनो, कुठलाही पिक्चर तीन तासाच्या वर चालत नाही, पण आपला हा कार्यक्रम जवळपास पाच तासापासून आहे. मी देगलूरपासून सभासद नोंदणीचे फलक बघत होतो, तर त्याच्यावर दहा वाजताचा वेळ लिहिलेला आहे.
आपण साधारणतः इथं अकराला जर आला असाल तर आता साडेचार तास झाले या ठिकाणी आपल्या सगळ्याला इथं जमून. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्याला भुका लागल्यात याची पण मला जाणीव आहे. कोणालाही भाषण ऐकायची मनस्थिती दिसत नाही, पण भाषण संपल्याशिवाय जेवण नाही. ते एका कीर्तनात असं झालं, महाराज कीर्तनाला उभा राहिले आणि हळूहळू हळूहळू एक माणूस दुसरा माणूस सगळे माणसं उठून गेले. शेवटी एक माणूस बसून होता आणि महाराज त्याला म्हणाले, मी काय भाग्यवान आहे, तू एकटा तरी माझं कीर्तन ऐकायला बसला. तेव्हा ते ग्रस्त उठून म्हणाले, महाराज मी तुमचं कीर्तन ऐकायला बसलो नाही, तुमच्या पायाखालचं घोंगडं माझं आहे, त्याच्यासाठी मी इथं थांबलो. अशी अवस्था काही इथं होणार नाही. त्याच्यामुळं थोड्या वेळामध्ये मी या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करणार आहे. गोजेगावकर साहेबांनी प्रास्ताविक करताना उल्लेख केला की ज्या ठिकाणी चिखलीकर त्या ठिकाणी गोजेगावकर, आणि प्रताप पाटलांनी मला या ठिकाणी संधी दिली म्हणून मी त्यांचे आभार मानतो. अशा पद्धतीचं गोजेगावकर साहेबांनी प्रास्ताविकामध्ये उल्लेख केला. गोजेगावकर साहेब, मी एक टपाल धारक आहे. जिल्ह्यामध्ये जे काही चांगलं घडते, चांगलं होतंय किंवा चांगलं करण्याची गरज आहे ती माझ्या नेत्यापर्यंत कळवण्याची जबाबदारी माझी आहे. म्हणून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्यांनी महाराष्ट्राचं सहा वेळेस उपमुख्यमंत्री पद भूषवत आहेत असे आपले आदरणीय अजितदादा पवार, पक्षाचे कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल, महाराष्ट्राचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्यापर्यंत मी जिल्ह्यातल्या काही लोकांची नावं सुचवली. त्यावेळेस अजितदादांनी सांगितलं की गोजेगावकर हे चाळीस वर्ष जिल्हा परिषदेचे सदस्य होते, त्या माणसाला पहिल्यांदा उपाध्यक्ष म्हणून महाराष्ट्राचे करा. म्हणून आपली नियुक्ती ही आदरणीय दादांच्या सूचनेनुसार त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणून या नांदेड जिल्ह्याचा एक राष्ट्रवादीचा नेता म्हणून, त्या भागाचा एक माजी प्रतिनिधी म्हणून मी आदरणीय दादांचं, तटकरे साहेबांचं आणि मान्यवरांचं अभिनंदन करतो की नांदेड जिल्ह्याच्या एका ज्येष्ठ नेत्यांना क्रमांक दोनचं पक्षातलं पद देऊन त्याचा गौरव करण्याची भूमिका पक्षाने घेतली. अनेकांच्या नियुक्त्या झाल्या, अनेक पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपण सन्मानाची पदं देतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस कोणत्या गतीने वाढते आहे? मी निवडणुकीच्या पूर्वसंध्येला फॉर्म भरायचा एक दिवस शिल्लक असताना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. चोवीस तारखेपर्यंत मी भारतीय जनता पक्षाचा प्रचार करत होतो आणि चोवीस तारखेला रात्री मला आदरणीय अजितदादांचा फोन आला. ते म्हणाले, प्रतापराव, उद्या सकाळी तुमचा राष्ट्रवादीत प्रवेश आहे आणि लोहा कंधारची निवडणूक तुम्हाला राष्ट्रवादीमधून लढवायची आणि तुम्ही तात्काळ मुंबईला आलं पाहिजे. मी अचंबित झालो. भाजपच्या एका बैठकीत असताना फोन आला आणि मी थोड्या वेळाने आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन केला आणि फडणवीस साहेबांनी मला सांगितलं, आपली टेक्निकल अडचण आहे, त्याच्यामुळे तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसमधून निवडणूक लढावी लागणार आहे. अजितदादाचं आणि माझं बोलणं झालेलं आहे आणि आपण राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करा आणि राष्ट्रवादीकडून निवडणूक करा. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची परिस्थिती बघा. मी काय वारसानं आमदार झालेला नाही, मी काय गुलाबाच्या फुलावर जन्मलो नाही. अनेक लोक असे आहेत की ज्याला गुलाबाच्या फुलावर जन्मले त्याला प्रताप पाटलामुळे गुलाबाच्या फुलाला काटे राहतात हे माहीत झाले नाही, तर काटे राहतात हे माहीत नाही. आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून निवडणूक लढवण्याचा निर्णय झाला. मी तुमच्यासारखाच आहे. माझे वडील आमदार नव्हते, माझे वडील खासदार नव्हते. एकोणीसशे एकोणनव्वदला पहिल्यांदा चिखलीचा सरपंच झालो. आतापर्यंत मी अठरा निवडणुका लढवल्या. मी पहिली विधानसभेची निवडणूक शिलाई मशीनवर लढवली, दुसरी निवडणूक कबशीवर लढवली, तिसरी निवडणूक धनुष्यबाणावर लढवली, चौथी निवडणूक कमळावर लढवली आणि आत्ताची निवडणूक घड्याळावर लढवली. आता इथं बसणाऱ्याला असं वाटेल की हा माणूस पाच पक्ष बदलला आहे, मग राष्ट्रवादीचे तत्वज्ञानाची गोष्ट सांगायचा अधिकार आहे का? एकनिष्ठ राहा म्हणून सांगण्याचा अधिकार आहे का? होय आहे. मी ज्या पक्षामध्ये काम करतो मला दुर्दैवानं पक्ष बदलावे लागले. नांदेड जिल्ह्यामध्ये मी ज्यांच्या सोबत काम करत होतो ते अतिशय धोकेबाज निघाले, म्हणून मला दोन हजार चारला अपक्ष निवडणूक लढवावं लागली. मी जिंकून आलो. तत्कालीन मुख्यमंत्री लोकनेते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वात काम केलं. अपक्ष निवडून आल्यावर काँग्रेसला पाठिंबा दिला.
आणि विलासराव देशमुख साहेबांनी दोन हजार चारच्या काळात माझ्या रोहा कंधार मतदारसंघात दोन हजार कोटीची कामं देण्याचं काम, आज त्याची काय किंमत होती? आज एक लिंबोटीचं धरण उभा करायचं तर दहा हजार कोटी रुपये एका धरणाला लागतात. पाच वर्षात धरण उभा करण्याचं काम प्रताप पाटील चिखलीकरांच्या नेतृत्वात. मी ज्या पक्षात जातो इथं अनेक जण मला विचारतात की तुम्ही ज्या पक्षात गेल्यावर त्या नेत्याच्या जवळ कसं राहता ते सांगा. विलासराव देशमुख साहेबांच्या सोबत होतो तर मला असं वाटतं की दुसऱ्यापेक्षा माझं जास्त ऐकत होते. उद्धव ठाकरे साहेबांच्या जवळ होतो, काही काळ तर शिवसेना माझ्याच नावाने चालली. भारतीय जनता पक्षात गेलो, भारतीय जनता पक्षाचा कारभार आपण बघितला. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाच वर्ष नांदेड जिल्ह्यामध्ये प्रताप पाटलासारख्या कार्यकर्त्याला फ्री हँड दिला. पाहिजे तिथं मदत करण्याची भूमिका त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली. म्हणून आदरणीय व्यंकटराव पाटील गोजेगावकर त्यावेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष होऊ शकले, त्यांना अध्यक्ष केलं. या वयामध्ये अख्खा जिल्हा पिंजरून काढणारा नेता जर कोण असेल तर त्याचं नाव व्यंकटराव पाटील गोजेगावकर. आता राष्ट्रवादीत गेलो, आता अजितदादाच्या जवळ आहे. मला असं वाटतं की माझ्याशिवाय दादा कोणाचंच ऐकत नाही, थोडं दिलीपराव तर ऐकत असतील. ते म्हणते झालं आम्ही एवढे जुने आहे आपलंच सांगाले. त्याचं कारण आहे मी शेण खायचा धंदा करत नाही. ज्याच्याजवळ जातो अतिशय निष्ठेनं आणि इमानदारीनं काम. माझ्या रक्तामध्ये कधीच गद्दारी नाही. अशोकराव चव्हाणांचा प्रवेश भारतीय जनता पक्षात झाला. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये जिल्ह्यातल्या आमदारांची आमची बैठक झाली. तुषार राठोड होते, भीमराव केराम होते, राजेश पवार होते, राम पाटील रातोळीकर होते, मी होतो. प्रवेश झाल्याच्या नंतर मला लोकसभेची उमेदवारी जाहीर करणार तेवढ्यात फडणवीस साहेबांनी सांगितलं, प्रतापराव तुमच्यावर काही नाराजी असला तरी विषय संपून टाका आणि तुम्हाला लोकसभेची निवडणूक लढायची. त्यांना विचारलं मी किंवा माझ्यावर काय नाराजी आहे सांगा. तेव्हा मला अशोकरावांनी प्रश्न केला की तुम्ही माझ्या भोकर मतदारसंघामध्ये फार ढवळाढवळ करता, मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर अशोकरावांना सांगितलं, तुम्हाला बोलायचा अधिकार नाही, पक्षात तुम्ही काल आलात, आजपासून मी तुमच्या विरोधात जाणार नाही. पण कालपर्यंत इमानदारीने विरोधात होतो ते मी त्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांच्या तोंडावर सांगितलं. पण ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी निष्ठेने काम करतो. आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला, निष्ठेने काम करतोय आणि गर्वाने सांगतो की आज मरखेलला येण्याच्या पूर्वी जवळपास म्हणजे आजपर्यंत अडीच हजार लोकांचा प्रवेश नांदेड जिल्ह्यामधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झाला. लोकांची भावना आहे की दादांच्या नेतृत्वामध्ये काम करायचे. लोकांचा विश्वास आहे की दादा बोलल्यानंतर बोलला, शब्द न बदलणारा नेता कोण, तर आदरणीय अजितदादा पवार म्हणून या महाराष्ट्रामध्ये ओळख झाली. आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपण राष्ट्रवादीमध्ये आलं पाहिजे. जी मरखेलला अवस्था आज झाली, प्रवेश संपत नव्हते पण दस्त्या संपून गेल्या, तीच अवस्था भोकरमध्ये झाली. भोकरला गेलो, वर्तमानपत्रात आपण बघितलं असेल, टीव्हीवर ऐकलं असेल, भोकरच्या बातम्या खूप झळकल्या. आणि मला पत्रकार विचारत होते की भोकर पासूनच सुरुवात का केली. मी त्यांना सांगितलं मी लोकसभेचा सदस्य होतो. आता त्यांना वाटू लागलं बा मित्रामुळे केली. आता ते जरी खरं असलं तर म्हणता येईल ना. आणि नायगावला पक्ष नोंदणीचा कार्यक्रम झाला, शिवराज पाटलांनी मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला. काल मी कंधारला गेलो, महिला दिनाचा कार्यक्रम झाला. एका तासामध्ये जवळपास आमच्या दोनशे तीनशे भगिनी त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला आल्या. आज या ठिकाणी गोजेगावकर साहेबांनी पक्ष नोंदणीचा कार्यक्रम ठेवला. तर मला असं वाटलं की काय अजितदादा यायलेत म्हणून कार्यक्रम आहे की काय एवढा मोठा कार्यक्रम गोजेगावकर साहेबांनी या ठिकाणी ठेवला. खरं तर अशोक पाटील मुगावकरांना बोलण्याची संधी द्यायची होती, पण वेळेचं बंधन, सगळ्यांची भाषणं आम्ही कमी केली त्याच्यामुळं. पण मी जेव्हा जेव्हा या भागामध्ये आलो तेव्हा गोजेगावकर साहेबांनी अतिशय मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन केलं. मी खासदार म्हणून या भागामध्ये जेवढं फिरलो, कोणाकोणाच्या गावात आलो आपण आठवा, यापूर्वी कुठलाही खासदार पंचवीस तीस वर्षात तुमच्या गावात आला नसेल. ठीक आहे, एखाद्या निवडणुकीमध्ये पराभव झाला असेल, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटलं मी जास्त फिरल्यामुळे पराभव झाला का?
मी जास्त कामं केल्यामुळे पराभव झाला का? कधी कधी घडते. कामं जर जास्त झाली तर लोकांना असं वाटतं पुन्हा याचं काय काम आहे. म्हणून पूर्वीचे खासदार कामं करत नव्हते असं मला वाटायला. पुढच्या बारीला बघू, पुढच्या बारीला बघू. आणि लोकांनाही वाटायचं ठीक आहे पुढच्या वेळेस तर पुढच्या वेळेस. मला असं वाटायचं की बा एक घाव दोन तुकडे आलं की काम झालं पाहिजे. माझा एक स्वभाव आहे की मी सामान्य कुटुंबातला असल्या कारणानं येणाऱ्या कार्यकर्त्याच्या भावनाची जाणीव मला आहे. मरखेलून नांदेडला मला भेटायला आल्यावर त्याला तिकिटाचा खर्च काय, त्याची नांदेडची चक्कर केवढ्याची होईल, म्हणून त्या कार्यकर्त्याचं एका चक्करमध्ये काम झालं पाहिजे याच्यासाठी इमानदारीनं प्रयत्न करणारा मी एक आहे.
तर आहेच आहे, परंतु अ, अशोकराव चव्हाण यांच्यासोबत स्पर्धा आहे का असं सुद्धा म्हटलं जाते, काय सांगाल सर?
माझी कोणासोबतही स्पर्धा नाही. ज्याचा त्याला पक्ष वाढवण्याचा पूर्ण मनानं अधिकार आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे आणि माझा पक्ष वाढला पाहिजे या दृष्टीने.
सर, गाव तिथे शाखाबद्दल कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
आत्ताच आपण बघितलं, गोजेगावकर साहेबांनी भाषणामध्ये प्रास्ताविकात सांगितलं की या भागामध्ये गाव तिथे शाखा निर्माण करायची. आणि मला असं वाटतं की देगलूर तालुका, मुखेड तालुका त्याच्यामध्ये अग्रक्रम घेईल. आणि आज जर प्रवेश आणि सभा बघितली तर आपल्यालाही वाटलं असेल की एखादा मंत्री आले की काय. लोकांची भावना अजितदादांच्या नेतृत्वात
सर, आता तुम्ही भाषणामध्ये म्हणला होता की बडे बडे नेते आता लवकरात लवकर प्रवेश करणार आहेत, त्या बडे नेत्याचं नाव सांगतो.
भास्करराव पाटील खतगावकर, माजी आमदार प्रकाश पोकर्णा यांच्यासोबत अनेक लोकांचा प्रवेश निश्चित झालेला आहे. त्याच्यानंतरही काही जे ते संपर्कात आहेत. पण तुम्हाला नाव सांगितलं तर काही लोक त्यांच्या घरी जाऊन म्हणतील किंवा तुम्ही आमच्याकडे थांबा. लोकांना संधी मिळवण्यासाठी नावं जाहीर करत नाही. अनेकांची इच्छा आहे की राष्ट्रवादीमध्ये आला.
सर, व्यंकट व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांना प्रदेशाच्या उपाध्यक्षपदी निवड करून अत्यंत महत्त्वाची जबाबदारी दिलेली आहे. त्यांच्यावरती विश्वास असणाऱ्या सर्व जनता सोबत आहे. एकूणच त्याचा पक्षाला बांधणीसाठी कितपत
आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी गोजेगावकर साहेबांची उपाध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. त्यांच्या निवडीचं पत्र त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे. तसं दादांनी त्यांना पण समक्ष पत्र दिलेलं आहे. म्हणून एक चांगला काम करणारा नेता त्यांच्यावर जबाबदारी टाकलं पाहिजे या भावनेने त्यांची निवड प्रदेशाची
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राष्ट्रवादी स्वतः लढवेल का युतीमध्ये लढवेल?
आमचा युतीचा धर्म आहे. युतीचे नेते ठरवतील, युतीचे नेते ठरवतील ते आम्हाला मान्य राहील. जर कुठला पक्ष वेगळा लढवण्याची तयारी असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पूर्णपणाने तयारी आहे.
Okay, thank you.